देशात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. पण पुण्यातील एका धक्कादायक प्रकरणात राजकीय नेत्याच्या जवळच्या व्यक्तीने डिजिटल अरेस्टची भीती दाखवत तब्बल 6 कोटी 29 लाखांची फसवणूक केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या या सायबर भामट्याचं नाव आहे तुषार हरिश्चंद्र वाजंत्री. तो रायगड जिल्ह्यातील कोकबन गावातील रहिवासी असून बांधकाम व्यावसायिक आहे. विशेष म्हणजे तो राष्ट्रवादी Congress च्या वरिष्ठ नेत्यांचा अतिशय जवळचा मानला जातोय. तर त्याची पत्नी गावाची सरपंच आणि पक्षाची कार्यकर्ता आहे. तुषारने पोलीस असल्याचं भासवत पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाला मनी लॉन्ड्रिंगमध्ये अडकवल्याची भीती दाखवली आणि डिजिटल अरेस्टसारखा बनाव करून कोट्यवधी रुपये उकळले. तुषारने ज्येष्ठ नागरिकाला 1 ते 19 नोव्हेंबर दरम्यान तब्बल 6 कोटी 29 लाख रुपये आपल्या बँक खात्यात भरायला सांगितले. ही रक्कम त्याने वेगवेगळ्या बँक खात्यात ठेवली होती. त्यातील काही रक्कम मुदत ठेव स्वरूपात ठेवण्यात आली होती. बँक खात्यावरील तपास, सायबर पोलिसांची चौकशी, हा पैसा कोकबण येथील धावीर कन्स्ट्रक्शन या फर्मच्या खात्यात गेला असल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी कोकबनमध्ये सापळा रचला, पण तुषार राजकीय ओळखीमुळे अलर्ट झाला आणि तेथून फरार झाला. मात्र अखेर पनवेलमध्ये पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या प्रकरणात केरळ पोलिसांचाही तपास सुरू आहे. तुषार वाजंत्रीने आणखी 5 जणांची फसवणूक केल्याचंही तपासातून समोर आलंय.
मॅडम, एका सायबर चोरट्याला आपण अटक केली आहे. नेमकं काय हा भामटा होता आणि त्यांनी कशा पद्धतीने सगळे गुन्हे केलेले आहेत?
सायबर पोलीस ठाणे येथे Pune शहरामधील सायबर पोलीस ठाणे येथे CR number 815/2024 मध्ये गुन्हा दाखल आहे. आमचे जे फिर्यादी आहे हे ज्येष्ठ नागरिक आहे आणि त्यांना पोलीस आहे अशी बतावणी करून त्यांचे सर्व जे पैसे आहे हे मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये इन्क्लूड आहे असं त्यांना भासवलं गेलं होतं. त्यांना भीती दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी वेगवेगळ्या बँक खात्यांवर जवळजवळ 6 कोटी 29 लाख रुपये त्यांच्याकडून घेतलेले आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर आम्ही सर्व मोबाईल संदर्भातले किंवा बँकेसंदर्भातले सर्व तांत्रिक तपास करत असताना आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की रोहा कोकबन या ठिकाणी असलेलं HDFC bank खातं हे आरोपी तुषार वाजंत्री व त्याचे वडील हरिश्चंद्र चांगू वाजंत्री यांचं असून त्यांच्या खात्यावर आमच्या फिर्यादीची फसवणूक झालेली रक्कम ही जवळजवळ 20 लाख रुपये गेलेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही आरोपीचा पाठपुरावा करत होतो, परंतु बऱ्याच दिवसापासून हा आरोपी फरार होता. आरोपीच्या संदर्भात आम्हाला खात्रीशीर गुप्त बातमी मिळाल्यानंतर आम्ही रोहा रायगड या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी आरोपी संदर्भातली माहिती तो बांधकाम व्यावसायिक असल्याने तिथलचे नागरिक आम्हाला देत नव्हते, त्यामुळे गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये व्यत्यय निर्माण झाला. तरीसुद्धा खात्रीशीर माहिती आम्ही त्याच्याकडून काढली आणि मग आरोपी हा पनवेल येथे असल्याचं आम्हाला समजलं. मग आम्ही तात्काळ तिथून रोहा रायगड येथून आम्ही पनवेल येथे जाऊन ऐश्वर्या रिसॉर्ट या ठिकाणी आम्ही गेलो आणि ऐश्वर्या रिसॉर्टच्या परिसरामध्ये आम्हाला आरोपी तुषार वाजंत्री हा मिळून आलेला आहे. अद्यापपर्यंत त्याचे वडील हरिश्चंद्र चांगू वाजंत्री हे फरार आहेत. सदर आरोपीची PC आम्ही 5 दिवसाची घेतलेली आहे. गुन्ह्याचा तांत्रिक तपास चालू आहे.
मॅडम, तो कसा फसवायचा आणि काय करायचं लोकांना, कसं आमिष दाखवायचं?
या गुन्ह्याच्या तपासात आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की जे फिर्यादी यांना डिजिटल अरेस्ट केलेलं होतं, त्या डिजिटल अरेस्टमध्ये वेगवेगळ्या बँक खात्यांवर पैसे हे ट्रान्सफर झालेले आहेत आणि हे जे पैसे आहे हे वेगवेगळ्या बँक खात्यात गेलेले आहेत. त्याच्यातलं हे एक खातं म्हणजे तुषार वाजंत्रीचं आहे. पुढच्या तपासामध्ये त्या खात्याचा वापर कसा केलेला आहे आणि या आरोपीने एकाच दिवशी म्हणजे 11 नोव्हेंबरला एकाच दिवशी त्यांच्या बँक खात्यामध्ये 4 कोटी 27 लाख रुपये आलेले, त्याच्यामध्ये 90 लाख आणि 20 लाखाची FD त्यांनी केल्याचे निष्पन्न होत आहे. त्यामुळे ती FD का केली किंवा या संदर्भातले हे पैसे त्यांनी स्वतःकडं घेतलेले आहे, ते हस्तगत करणे किंवा त्या संदर्भातला तपास आम्ही करत आहोत आणि गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न होत आहे.
नाही, पण त्यांनी फक्त पुण्यातच फसवले का अजून इतर लोकांना फसवलं?
नाही, यामध्ये आता सध्या केरळ राज्यामध्ये 2 तक्रारी निष्पन्न झालेल्या आहेत आरोपीच्या, तसेच वेस्ट बेंगॉल कोलकाता येथे आहे आणि पटना बिहार येथे तक्रारी आहे. संबंधित पोलिसांना आम्ही त्या संदर्भात कळवलेलं आहे.